हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग मंडळी, रामकृष्ण हरी. तर बघा, आज मी बनवले होते चपातीचे तुकडे. तर हा थोडासा व्हिडिओ हललेला आहे, पण बघा दिसणार आहे पुढं तर काय काय होते, काय घालतोय ते, आणि मी सांगणार पण आहे. तर बघा, आधी मी कांदा घालून घेतलेला आहे. तो कांदा छानसा भाजून घेतला. त्यानंतर चटणी घातली. चटणी घातल्यानंतर मग चटणी थोडीशी भाजून घेतली. भाजल्यानंतर चपातीचे तुकडे घातले. चपातीचे तुकडे घातल्यावर वरून थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं. शेंगदाण्याचं कूट आधी भाजून घेतलेलं मी, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट घातलं.
कणिक मळून झालं भांडी.
शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं आणि त्यानंतर छान असे भाजून घेतले. भाजून घेतले. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकली, कारण कोथिंबीरने खूप छान चव येते. आणि त्यानंतर साखर टाकून घेतली. तर बघा, असे काहीसे माझे तुकडे तयार आहेत. तर बघा मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की माझी रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडली तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर आता मी बनवणार आहे कांद्याची पात. तर त्यामध्ये आधी तेल टाकून घेतलं, त्यानंतर लसूण टाकला. लसूण भाजून घेतल्यावर हिंग टाकली, थोडीशी चवीपुरती हिंग टाकली आणि त्यानंतर हिंग आणि लसूण चांगला भाजून परतून घेतला. थोडीशी हळद टाकून घेतली चवीपुरती आणि छान ते ढवळून घेतलं, कारण कढई स्टीलची आहे. आणि बघा, त्यानंतर ते तसंच ठेवून दिलं. थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर ही आलेली आहे आपली कांद्याची पात. तर चला, ही घातलेली आहे कांद्याची पात. वरून थोडंसं जा मीठ घालायचं, जास्ती नाही घालायचं, नाहीतर ती खारट होते. आणि मग बघा, हे चांगलं असं परतवून घ्यायचं. सगळीकडे मीठ वगैरे लसूण वगैरे लागला पाहिजे, तरच ती चव लागते. आणि त्याच्यानंतर वरून शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाणे भाजून मग कूट घालायचं करून. असे कच्चे शेंगदाणे नाही चांगले लागत, वास येणार भाजीला. त्यामुळं शेंगदाणे भाजूनच कूट करून घालायचं. तर बघा, व्हिडिओ आपला थोडासा हललेला आहे, पण करेन प्रयत्न मी चांगला व्हिडिओ बनवण्याचा. तर बघा, असं काहीसं मी थोडा वेळ चांगलं परतून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावर थोडंसं पाणी मारून घ्यायचं. आणि कमी पडलं होतं म्हणून मी जरा जास्तीचं कूट घालून घेतलं परत, म्हणून हे. आणि थोडंसं भाजून ठेवायचं, घालून झाकून ठेवायचं, चांगलं परतून घ्यायचं, ते परत छान शिजते. तर बघा, आता मी भोपळ्याची भाजी करायला घेणार आहे. आधी कांदा घातला, कांदा भाजून घेतला, त्यानंतर भोपळा भाजून घेतला आणि परत त्याच्यानंतर थोडंसं चटणी मीठ पाणी घालून घेतलं. तर बघा, असा काहीसा माझा भोपळा तयार आहे. आणि आता करणार आहे मी तुरी डाळीची आमटी. तर बघा, आधी मी तेल घालून घेतलं, त्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग, लसूण हे सगळं घालून घेतलं.
तर बघा कसं वाटतंय तुम्हाला. आणि त्यानंतर बघा चटणी घालून घेणार आहे थोडी चवीपुरती. ही चटणी घातलेली आहे, आपला घरचा मसाला आहे हा. थोडीशी चवीपुरती चटणी घालून घेतलेली आहे. त्यानंतर ती चटणी चांगली तेल सुटेपर्यंत भाजलेली आहे, कारण परत चटणीचा वास येतो आणि ते चांगलं नाही लागत, त्यामुळं चटणी भाजून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपली शिजवलेली डाळ ओतलेली आहे. डाळ शिजवताना कायम तेल आणि थोडंसं हळद घालायची, म्हणजे डाळ छान शिजते आणि वास चांगला येतो आमटीला. तर बघा ही अशी आमटी आपली तयार आहे. बघा मंडळी कशी झालेली आमटी. आमटी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा कशी मस्त आहे आमटी. तर आता आमटी झालेली आहे. ह्याला थोडीसं बारीक फ्लेमवर उकळी घेऊया आणि चवीपुरते आपण मीठ घालून घेतलेलं आहे. तर बघा आजचा असा काहीसा माझा स्वयंपाक होता सगळा. तर आता मी चपात्या करून घेणार आहे. अशा काहीशा माझ्या चपात्या होत्या. तुम्हाला बघा चपात्या कशा वाटतात माझ्या. तर आत्ता माझा मुलगा जेवायला येईलच थोड्या वेळात. त्याला नऊ साडेनऊला सकाळ सकाळी जेवायला लागतं, त्यामुळे त्यासाठी मी हे सगळं जेवण बनवलेलं आहे. बघा मंडळी तुम्हाला कसं वाटतंय, चपात्या आवडल्या का बघा माझ्या. आणि या जेवायला माझं जेवण आवडलं असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझं नवीन चॅनल आहे. जसं जसं हळूहळू समजेल तसं मी चा सगळे व्हिडिओ चांगले आणि मस्त करण्याचा प्रयत्न करीन. तरी तुम्ही माझे जसे झाले तसे मला सपोर्ट करा. आता मी देवाची पूजा करून घेणार आहे, कारण म्हटलं आधी बाळाला जेवण घालायचं. तर बघा माझी अशी काहीशी देवाची पूजा झालेली आहे. आता हा कट्टा सगळा मी धुवून घेणार आहे, कारण आमच्या धुतल्याशिवाय चालत नाही, नाहीतर चिलटं वगैरे बसतात. त्यामुळे मी हा सगळा कट्टा धुवून घेतलेला आहे. आणि बघा आता हे सगळे असं काय अस्ताव्यस्त पडलेलं आहे. माझं बाळ सगळं फ्रीजमधलं इसकटतं, तर मी ते सगळं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे.
लिंबू हे मी बाद लिंबू आहेत थोडेसे, कारण कुकरमध्ये घालायला आणलेले आहेत, कारण चांगले लिंबू खूप महाग आहेत, त्यामुळं काय आता ते बादच होतात कुकरमध्ये घालून, त्यामुळं मी असले लिंबू आणलेले आहेत. तर बघा असं काहीसं मी सगळं लावून घेतलेलं आहे. सगळे डबे माझं बाळ अस्ताव्यस्त करून टाकते सगळं, त्यामुळे मी असे सगळे डबे लावून घेतलेले आहेत. हे सगळे मी ऑनलाईन शॉपिंग केलेले आहे. एकदा तुम्हाला मी नक्की हा व्हिडिओ दाखवेन ऑनलाईन शॉपिंगचा काय काय मी घेतलेला आहे. आणि हा मी अंड्याचा ट्रे घेतलेला आहे, सहा अंड्याचा आहे, कारण अंडी फ्रीज उघडलं की पडली वगैरे तर फुटतात, त्यामुळं डब्यात घातली की ती फुटत नाही, छान ऑर्गनाईज राहतात अंडी. बघा असं काहीसं माझं छोटासा फ्रीज आहे. तर आता मी कपडे काढलेले आहेत, कालची कपडे सगळे लावून घेतलेले आहेत. कारण कपडे जर आता नाही लावले तर परत तसेच राहतात आणि नंतर लावून नंतर लावून म्हणत काम पुढं पुढं जातं. तर बघा हे कपडे मी सगळे लावून घेतले, सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं लावून घेतलं. बेडशीट बदललं, कारण आमच्यात घरी आठवड्यातून एकदा बेडशीट बदललं जातं. नंतर आज बघा आमच्या इकडली जत्रा संपत आलेली आहे यात्रा, आणि हा आमचा उरूस आहे इस्लामपूरचा. तर बघा हे आमचं मंदिर आहे, खूप छान सुंदर असं मंदिर आहे. आणि ही बघा कलाकृती, रांगोळी किती मस्त आणि सुंदर काढलेली आहे. तर माझा व्हिडिओ इथं संपवते मी. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये. बाय.